जुन्या विडी घरकुलमधील रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनावरून आमदार विजयकुमार देशमुख आणि महेश कोठे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली आहे.
जुन्या विडी घरकुलमधील वैष्णव मारुती मंदिरापासून ते राज इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतच्या रस्ता डांबरीकरण करण्याच्या उद्घाटनावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे समर्थक आणि या भागातील भाजपचे कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी यांच्यात श्रेयवादावरून हाणामारी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर भाजयुमोचे शहराध्यक्ष किरण देशमुख, महेश कोठे, त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांच्यासह दोन्ही पक्षांचे समर्थक बराच वेळ M I D C police ठाण्यात परस्पर विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठाण मांडून होते. ही घटना समजताच काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे तातडीनं M I D C police ठाण्यात महेश कोठे यांच्या मदतीला गेले. या हाणामारीत सतीश कल्लप्पा भरमशेट्टी आणि लक्ष्मी सतीश भरमशेट्टी दोघे राहणार सर्वोदयनगर, मुळेगाव रोड, सोलापूर हे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान माध्यमांशी बोलताना सतीश भरमशेट्टी यांनी या घटनेविषयी अधिक माहिती दिली.
घटना अशी घडली की आम्ही केलेल्या उद्घाटनाचं राग मनात धरून ते प्रतिउद्घाटन तिथं ठेवले. प्रतिउद्घाटन का तुम्ही करता, ते काम आमदार साहेबांनी केंद्र सरकारच्या निधीमधून आहे, असं करू नका तुम्ही. मी एवढंच त्यांना जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट त्यांनी घाण शिवी देऊन माझ्या अंगावर महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोठा, शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी माझ्या अंगावर येऊन मला धक्काबुक्की करून मारहाण करायला सुरुवात केली. तेवढ्यात आमचे कार्यकर्ते सोडवा सोडवीसाठी हे करत होते, तरी ते ऐकत नाही. तर शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी यांच्यात लोखंडी एक हत्यारसारखं काहीतरी वस्तू होती, त्याच्याने त्यांनी माझ्या डोक्यात मारलं, माझ्या गुडघ्यावर मारलं त्यांनी. यासाठी माझी मिसेस जेव्हा आतमध्ये आली की लोकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या नवऱ्याला तिथं मारतायत म्हणून, त्यावेळी मिसेसमध्ये सोडवायला आली तरी ते मिसेसला ढकलून, मिसेसला धक्काबुक्की करून ते मिसेसलाही एक चाफट मारलात आणि अंगावर ओळ आले, ते तिलाही ढकलून मारहाण करण्यात आलेली आहे.
या प्रकरणी आमदार विजयकुमार देशमुख यांची कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. मात्र माध्यमांशी बोलताना महेश कोठे म्हणाले की, मी आता उत्तरमधून निवडणूक लढवणार असल्याचं समजताच भाजपला पोटदुखी सुरू झाली आहे. आमचा कोणत्याही विकास कामांना विरोध नाही, पण आजपर्यंत भाजपचे पाच खासदार झाले. स्वतः विजयकुमार देशमुख हे वीस वर्षांपासून आमदार आहेत. त्यांनी किती निधी विडी घरकुल भागात दिला? आत्ताच त्यांना विडी घरकुल कसं दिसलं? जाणीवपूर्वक विडी घरकुल भागातील नागरिकांना त्रास देण्याचा प्रकार भाजपच्या कार्यकर्त्यांकडून होत असल्याचा आरोपही त्यांनी केला.
आणि महेश कोठे उत्तरला उभारतोय. बिडी घरकुलमध्ये चाळीस हजार मतं आहेत.
आणि त्याचा धसका त्यांनी घेऊन या फालतूगिरी करण्याचं काम चालू आहे. बिडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम त्यांच्या काही लोकांकडनं सुरू आहे. त्याचीच रिक्वेस्ट करायला आम्ही आलो आहे की जे काय घडलेलं आहे त्याची वस्तुस्थिती बघा, शहानिशा करा. तिथले व्हिडिओ कॅमेरे चालू आहेत, तिथले व्हिडिओ कॅमेरे घ्या. काही शूटिंग झालेले आहेत, ते शूटिंगसुद्धा आम्ही दिलेले आहेत. तो कशा पद्धतीने वागत होता त्यांचा कार्यकर्ता हे सगळं शूटिंगमध्ये आलेलं आहे आणि तो एकटाच करतोय आणि त्याची बायको नसताना इथं खोटं बायकोच्या नावाने कंप्लेंट द्यायचा प्रयत्न त्यांनी करत आहे. आणि त्याला जर त्यांच्या वरिष्ठांनी जर उलट त्याला समज देण्याच्या ऐवजी जर त्याला प्रोत्साहन देत असतील तर मग आम्हाला पण सगळ्यांना एकत्र यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून दाखवावं लागेल दूध का दूध आणि पाणी का पाणी.